नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon I A S अकॅडमीच्या YouTube चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. आजचा जो आपला विषय आहे त्यामध्ये आपण manipur संदर्भात इथे एक महत्त्वपूर्ण जी बातमी आहे त्या संदर्भात आपण डिस्कशन करणार आहे. तर manipurमध्ये परत तिथं हिंसाचाराला सुरुवात झाली आणि त्यामध्ये केंद्र सरकारने एक महत्त्वाचं पाऊल तिथं उचललेलं आहे. नवीन हिंसाचारग्रस्त भाग आहे त्यामध्ये त्यांनी एक कायदा लागू केलेला आहे. हा जो कायदा विद्यार्थी मित्रांनो याला afspa कायदा म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये याला Armed Forces Special Power Act देखील म्हणतात. ठीक आहे, आता याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नावावरूनच कळलं असेल की एक प्रकारचे विशेषाधिकार तिथं सैन्याला दिले जातात आणि त्याच्यामध्ये सैन्याला कोणत्याच प्रकारचं बंधन त्यांच्यावर नसतात. कोणी जर त्यांना हिंसाचार करताना दिसला किंवा त्यांना संशय आला तर ते सरस तिथं जागेवरच त्याला शूट करू शकतात किंवा त्याला अरेस्ट करू शकतात विदाऊट एनी वॉरंट. आता हा afspa जो कायदा तिथं लागू करण्यात आला, आता याच्याच विरोधात तिथले जे राज्य सरकार आहे आणि तिथले जे लोकल नेते आहेत त्यांनी तिथे विरोध दर्शवलेला आहे आणि केंद्राला अपील केलेली आहे ते त्यांनी हा कायदा वापस घेतला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो हा afspa कायदा आहे काय आणि कोणत्या प्रकारचे अधिकार तिथं सैन्याला हा प्रदान करतो हे देखील आपण बघणार आहोत. तर कंटेक्स्ट काय आहे, केंद्र सरकारने manipurमधील सहा पोलीस ठाण्यांमध्ये सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा ज्याला afspa किंवा Armed Forces Special Power Act हा कायदा लागू केला आहे. गृह मंत्रालयाच्या अधिसूचनेत अस्थिर परिस्थिती आणि हिंसाचाराच्या जघन्य कृत्यांमध्ये बंडखोर गटांचा सक्रिय सहभाग अशा कारणांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो manipurमध्ये जी अशांतता आहे जवळपास मागच्या एक ते दीड वर्षापासून सतत पेटत आहेत आणि याच्यामध्ये दोन ज्या जमाती आहेत त्यामध्ये एकीकडे कुकी आणि दुसरीकडे मैतई हे दोन जमातीमधला हा संघर्ष अजूनपर्यंत तिथं शांतच होण्याची काही चिन्हे दिसत नाही आहेत. त्यापैकी बहुतेक पोलीस ठाण्याअंतर्गतचे क्षेत्र इंफाळ खोऱ्यात आहे. विद्यार्थी मित्रांनो इथं मी manipurचा मॅप लावलेला आहे, त्यामध्ये हे बघा जिरीबाम जे डिस्ट्रिक्ट आहे जे पश्चिमेकडे येतं या डिस्ट्रिक्टमध्ये हा जो हिंसाचार आहे हा उफाळून आलेला आहे आणि इंफाळ खोऱ्यामध्ये जे बाकीचे पोलीस ठाणे आहे यामध्ये देखील नवीन पद्धतीने तिने हिंसाचार सुरू झालेला आहे. याच ठिकाणाहून मागील वर्षी सुरक्षेच्या परिस्थितीत लक्षणीय सुधारणा दर्शवून हा कायदा पूर्णपणे मागे घेण्यात आला होता. आता manipur सरकारने केंद्राला पत्र लिहून पुनर्विलोकन आणि निर्णय मागे घेण्याची विनंती केलेली आहे. तर ही जी हिंसा आहे ही पश्चिम जिरीबाम जिल्ह्यात सुरू असलेला हिंसाचार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. मोठ्या प्रमाणावर जाळपोळ आणि राजकारण्यांच्या घरावर हल्ले झाल्यानंतर इंफाळ खोऱ्यातील काही भागात कर्फ्यू देखील लादण्यात आला होता. आता याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो हा afspa कायदा आहे काय आणि याला एवढा विरोध का बरं होतो, म्हणजे जिथे हा कायदा लागू करण्यात येतो तिथले राजकारणी म्हणा किंवा तिथले नागरिक म्हणा याला विरोधच करतात. तर afspa ज्याला Armed Forces Special Power Act म्हणतात हा कायदा देशातील अशांत असलेल्या सीमावर्ती भागात आणि अस्थिरतेची परिस्थिती असलेल्या प्रदेशात लागू केला जातो. आता याची सुरुवात कधी झाली होती तर एकोणीसशे बेचाळीस मध्ये भारत छोडो आंदोलनादरम्यान ब्रिटिश सरकारने सैन्य दलाला विशेष अधिकार दिले होते आणि तेव्हापासून याची सुरुवात झाली होती, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासून. तर देश स्वतंत्र झाल्यानंतर हा कायदा प्रथम अध्यादेश म्हणून आणण्यात आला आणि नंतर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये कायदा म्हणून अधिसूचित करण्यात आला होता. आता गेल्या काही वर्षांमध्ये ईशान्य प्रांत, जम्मू अँड काश्मीर आणि पंजाबमध्ये दहशतवादाच्या काळात afspa लागू करण्यात आला आहे. सद्य परिस्थितीत नागालँड, आसाम, manipur व अरुणाचल प्रदेश आणि संपूर्ण जम्मू अँड काश्मीरच्या काही भागांमध्ये हा कायदा तिथं लागू करण्यात आलेला आहे. आता सशस्त्र दलांना afspa कोणता अधिकार देतो? तर afspa लष्करी कर्मचाऱ्यांना संपूर्ण प्रतिकारक शक्ती प्रदान करून सशस्त्र दलांना व्यापक अधिकार देते. त्यामध्ये पहिला आहे, कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या किंवा शस्त्रे आणि दारुगोळा बाळगणाऱ्या कोणत्याही व्यक्तीविरुद्ध गोळीबार किंवा बळाचा वापर करण्याचा अधिकार देतो. वाजवी संशयाच्या आधारावर वॉरंटशिवाय व्यक्तींना अटक करण्याचा किंवा आणि एखाद्या परिसरात शिरून झडती घेण्याचा अधिकार यांसारखे विशेष अधिकार या कायद्यान्वये लष्कराला मिळतात. जर तुम्हाला कोणाच्याही घरची झाडाझडती घ्यायची असेल तर प्रॉपर तुमच्याकडे वॉरंट असणं आवश्यक आहे. पण जर हा कायदा तुमच्या भागामध्ये लागू केला तर कोणताही लष्करी अधिकारी केव्हाही तुमच्या घरी येऊ शकतो आणि झाडाझडती घेऊ शकतो, तेव्हा तुम्ही त्याला वॉरंट मागू शकत नाही. केंद्राच्या पूर्व परवानगीशिवाय या कारवाईसाठी सशस्त्र दलाच्या कर्मचाऱ्यांवर कोणतीही कायदेशीर कारवाई होऊ शकत नाही. हे खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. याच्याच प्रोव्हिजनमुळे जास्त करून राजकारणी नेते किंवा जे नागरिक आहे या कायद्याला विरोध करतात किंवा या कायद्याअंतर्गत कोणत्याही लष्करी अधिकाऱ्यांना कोणताही जर तिथं ॲक्शन घेतली असेल, कोणाला ठार मारलं असेल तर त्याच्या विरोधात कोणतीही कारवाई तिथं केल्या जाऊ शकत नाही. कधीपर्यंत? जेव्हापर्यंत केंद्राकडून परमिशन मिळत नाही तोपर्यंत. कायद्याच्या कलम तीन अन्वये ही क्षेत्रे विक्षिप्त घोषित केल्यानंतर संपूर्ण राज्यावर किंवा त्याच्या काही भागांवर केंद्र किंवा राज्याच्या राज्यपालाद्वारे afspa कायदा लादला जाऊ शकतो. आता manipurमध्ये afspa या कायद्याचा इतिहास काय? तर afspa कायदा एकोणीसशे पन्नासच्या दशकात नागा चळवळीच्या पार्श्वभूमीवर आणि नागा नॅशनल काउन्सिलच्या निर्मितीच्या पार्श्वभूमीवर ईशान्येकडे लादण्यात आला होता. विद्यार्थी मित्रांनो, हे नागा नॅशनल काउन्सिल जे आहे ही एक फुटीरवादी संघटना आहे, म्हणजे यांना भारतापासून वेगळं व्हायचं आहे आणि एक वेगळा नागालँडचा देश तिथे निर्माण करायचा आहे, हे त्यांचा मानस आहे. हा कायदा manipurमध्ये एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये सेनापती, तामेंगलॉंग व उखरुल या तीन नागाबहुल जिल्ह्यामध्ये लागू करण्यात आला होता. या भागात फुटीरवादी एन एन सी सक्रिय होते. मिझो बंडखोर चळवळीच्या प्रभावाखाली असलेल्या चुराचंदपूरचा कुकी झोमी वर्चस्व असलेल्या जिल्ह्यात एकोणीसशे साठच्या दशकात हा कायदा लागू करण्यात आला आणि नंतर मैतईचे वर्चस्व असलेल्या इम्फाळ खोऱ्यात एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये जेव्हा गटांनी सशस्त्र हल्ला करण्यास सुरुवात केली तेव्हा राज्याच्या उर्वरित भागात या कायद्याचा विस्तार करण्यात आला होता. आता afspa हा कायदा वादग्रस्त काय? तर इथे बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्या स्क्रीनवर एक इमेज लावलेली आहे. या आहेत इरोम शर्मिला. यांनी दोन हजार सालापासून यांनी एक उपोषण सुरू केलं अफ्स्पाच्या विरोधात आणि दोन हजार सोळा पर्यंत तब्बल सोळा वर्षे या उपोषणावर होत्या. हे जगातलं सर्वात मोठं उपोषण राहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यांची प्रमुख मागणी हीच होती की manipur आणि इतर भागातनं जो काही हा Armed Forces Special Power Act हा कायदा लागू करण्यात आलेला आहे याला सरकारनं वापस घेतलं पाहिजे. सशस्त्र दलांनी अतिरेक केल्याच्या आरोपाबरोबरच असंख्य आरोपासह हा कायदा वादग्रस्त देखील ठरलेला आहे. दोन हजार मध्ये मालोम हत्याकांड, थंगजाम मनोरमाची हत्या आणि कथित बलात्कार यामुळे हा कायदा इम्फाळ नगरपालिका क्षेत्रातून काढून टाकण्यात आला. दोन हजार मध्ये मणिपुरी कार्यकर्ता इरोम शर्मिला यांनी AFSPA विरोधात उपोषण देखील सुरू केले आणि दोन हजार सोळा पर्यंत ते उपोषण चाललं आणि शेवटी AFSPA कायदा काही भागातून तिथं काढून टाकण्यात आला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण AFSPA कायदा आहे काय, arm forces special power act कशा पद्धतीचे अधिकार लष्कराला देतं आणि का बरं याचा विरोध प्रामुख्यानं तिथं नागरिकांकडून आणि पॉलिटिशियन्सकडून केला जातो. यामध्ये खूप सारे केसेस जम्मू अँड काश्मीरचे देखील आहे की ज्यामध्ये आपल्या लष्करावर आरोप लावण्यात आलेले आहे की फेक एन्काउंटर यांनी केला आहे, म्हणजे खोटी चकमक दाखवून त्यांनी तिथे लोकांना मारलेलं आहे, किंवा काही केसेसमध्ये तर बलात्काराच्या देखील घटना या arm forces special power act अंतर्गत तिथं घडलेल्या आहे. अशा देखील तक्रारी लष्कराच्या विरोधात आहे आणि त्यावर देखील कारवाई चालू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.